नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Badlapur पूर्वेकडील मोहन राऊत चौकातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील चैतन्य हायस्कूल शेजारी स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आर्ट गॅलरीच्या नूतनीकरणाच्या कामाचे उद्घाटन बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. माध्यमांशी बोलताना वामन म्हात्रे यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आर्ट गॅलरी ही परिसरातील नागरिकांना कशी सोयीस्कर ठरेल याबद्दल माहिती दिली. उद्घाटन प्रसंगी शिवसेना उपशहर प्रमुख प्रवीण भाऊ राऊत, माजी नगरसेविका शीतल राऊत यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रेंसोबत माजी नगरसेविका शीतल राऊत, उपशहर प्रमुख प्रवीण भाऊ राऊत, उपशहर प्रमुख अनंत जावळेकर, उत्तर भारतीय प्रमुख शेषधर प्रजापती, विभाग प्रमुख पप्पू कदम, महिला आघाडी शहर संघटक सुकन्या कांबळे, महिला प्रभाग संघटक वाडेकर खिलारे व प्रभागातील अन्य मान्यवर नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
अ, दादा, काय सांगाल, आज अ, बदलापूर पूर्वेतील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे या आर्ट गॅलरीचं नूतनीकरणाचं उद्घाटन तुमच्या माध्यमातून करण्यात आलं, काय अधिक माहिती द्याल?
गेले एक अ, आठ वर्षापूर्वी या अ, वार्ड क्रमांक छत्तीस होता, आता प्रभाग क्रमांक एकोणावीस झालेला आहे. आणि या प्रभागामध्ये एक बाळासाहेब आर्ट गॅलरी, बाळासाहेबांचे जे अ, विचार होते ते जिवंत राहावे म्हणून या ठिकाणच्या सर्व रहिवाशांना बदलापूरच्या बाळासाहेब आर्ट गॅलरी आम्ही या ठिकाणी केलेली होती. पण आता बरेचसे दिवस झाल्यामध्ये त्याला अ, नूतनीकरण करणं हे गरजेचं होतं. या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या अ, माध्यमातून या नूतनीकरणासाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी आम्ही मंजूर केलेला आहे. आणि सर्व अ, वरिष्ठ नागरिक असतात, सर्व विद्यार्थी मित्र असतात, ते या आर्ट गॅलरी बघण्यासाठी येत असतात. पुन्हा विरंगुळ्यासाठी आम्ही त्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारची खेळणी केलेली आहेत. अ, त्यांची सुद्धा थोडीशी आता दुरावस्था झालेली आहे. तर हे काम नूतनीकरण काम करणं हे गरजेचं होतं. आता शीतल राऊत, प्रवीण राऊत, आम्ही सर्वांनी अ, प्रयत्न करून या कामासाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी अ, मंजूर करून आज रितसर या कामाचं भूमिपूजन करून लवकरात लवकर एक पंधरा दिवसामध्ये काम पूर्ण करून पुन्हा अ, लोकांसाठी हे, हे आर्ट गॅलरी ओपन करू.
दादा, आर्ट गॅलरी नूतनीकरणानंतर या अ, परिसरातील नागरिकांना याचा कशा प्रकारे फायदा होणार आहे?
नक्कीच या नागरिक या प्रभागामध्ये सर्व नागरिक आहेत, सुशिक्षित आहेत, सर्व अ, चांगल्या चांगल्या हुद्द्यावर अ, नोकरीसाठी सकाळी अ, साडेआठच्या गाडीने जातात, संध्याकाळी अ, घरी येतात. शनिवार रविवार ते आपल्या फॅमिली बरोबर या विभागात फिरत असतात. तर या विभागामध्ये आम्ही स- चांगलं उद्यान मोहनशेठ अ, अ, राऊत यांच्या नावाने एक चांगलं उद्यान सुद्धा त्या राऊत आर्किटेक्टच्या समोर बनवायला घेतलेलं आहे. या ठिकाणी कदम हाईटचे एक चांगलं उद्यान आम्ही केलेलं आहे. या ठिकाणी आर्ट गॅलरी केली, त्या ठिकाणी पेंडुलकर गार्डनचं सुद्धा चांगलं उद्यान आम्ही या ठिकाणी केलं, जेणेकरून त्यांना विरंगुळ्यासाठी संध्याकाळी सर्व आपल्या मुलाबालांसोबत अं, चांगलं फिरतावं. अं, या आपल्या अं, बदलापूर शहराची संस्कृती आहे, ती संस्कृती जपता यावी यासाठी नेहमीच आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी प्रयत्न करतो आणि त्याच्याच माध्यमातून हे आज काम केलेलं आहे.
काय सांगाल, तुमच्या प्रभागामध्ये आज अ, बाळासाहेब ठाकरे यांच्या आर्ट आर्ट गॅलरीचं नूतनीकरण होत आहे, काय सांगाल?
आताच वामनदादांनी सांगितलं का आठ वर्षापूर्वी हे अ, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या नावाने त्या आर्ट गॅलरी होती. जे बाळासाहेबांच्या जीवनावर जे ज्या त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे जे अ, ह्या महाराष्ट्रासाठी, ह्या देशासाठी जे केलं, ते त्यांचे पूर्ण जीवन पर्यंत त्यांनी सर्व ते अ, जे विचार मांडले, लोकांसाठी केले, हे त्याची प- पूर्ण त्यांनी अ, किती प्रेम आहे अ, त्या प्रेम करून, त्यांची माहिती देऊन, त्यांचे विचार देऊन लोकांना प्रेरित केले. तर त्या ह्या आर्ट गॅलरीमध्ये जसं अं, दादांनी सांगितलं का बाबा सुशोभीकरण आता त्याचं करणार आहेत आणि ते सुशोभीकरण करून म्हणजे ते सिनियर सिटीजन असेल, छो- छोटी मुलं असतील, महिला वर्ग असेल, तर इथे अ, संध्याकाळी वगैरे सकाळी जेव्हा त्यांना वेळ भेटेल तेव्हा, विरंगुळानुसार त्यांना वेळ भेटेल तेव्हा ते इथे येऊन शांतपणे बसतील किंवा अ, छोटी मुलं असतील ती आपल्या खेळण्यासाठी इथं अ, चांगली जागा आहे, म्हणजे सुरक्षित जागा आहे म्हणून त्या ठिकाणी ते येऊ शकतात.
ताई, तुमच्या प्रभाग- प्रभागामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आर्ट गॅलरीचं नूतनीकरण होत आहे, काय सांगाल?
अ, खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अनुसरून या गार्डनचं नूतनीकरण होत आहे. आठ वर्षापूर्वी जेव्हा हे गार्डन झालं त्या वेळेला मला असं वाटतं दादा, संपूर्ण बदलापूर शहरामध्ये सगळ्यात जास्त पब्लिक हे गार्डन बघण्यासाठी येत होती. बाळासाहेबांचे जे ह्या ठिकाणी चित्र आहेत त्याच्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार बघण्यासाठी येत होती आणि एक उत्कृष्ट असं गार्डन, छोटं आहे पण इतकं सुंदर गार्डन या ठिकाणी विकसित झालेलं होतं की त्याची प्रचिती अख्ख्या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये होती. आणि थोडेफार प्रमाणात आता या गार्डनचं नूतनीकरणाची गरज असताना अं, माननीय वामनदादा म्हात्रे आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून पंच्याहत्तर लाखाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. मला असं वाटतं की एकदम अतिशय सुंदर आणि चांगलं काम या ठिकाणी या ठिकाणी होणार आहे. या परिसरातील जे नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा लहान मुलं आहेत, त्यांनी इथं शनिवार रविवार, आता दादा म्हणाले की मुलांना सुट्टी असते, तर आई वडील काय करायचे पूर्वी, मुलांना घेऊन कुठेतरी बाहेर जायचे एखाद्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी किंवा एका ठाण्यासारख्या शहरामध्ये, डोंबिवलीसारख्या शहरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं काहीतरी विरंगुळा करण्यासाठी. पण आता बदलापूर शहरामध्ये इतक्या चांगल्या प्रकारचे गार्डन आणि इतक्या चांगल्या प्रकारच्या सुविधा आहेत की मला असं वाटतं की त्यांना दुसरीकडे कुठे जाण्याची गरज नाही. आणि त्याचंच उदाहरण म्हणून हे गार्डन आहे की या ठिकाणी या संपूर्ण शिरगाव परिसरामध्ये तुम्ही बघाल तर अनेक अशी उद्यानं आहेत जी शिवसेनेच्या माध्यमातून विकसित झालेली आहेत आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये पण चांगल्या प्रकारे विकसित होतील आणि या संपूर्ण शहरातील, या परिसरातील नागरिकांना त्यांचा लाभ घेता येईल.